पाच सात पाचला मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली होती, सात पाचला, आणि सात पाचला बैठक घेतल्यावरही बगर पैशाचे निर्णय झाले नाही. बगर पैशाचे मुख्यमंत्र्यांना आदेश दिल्यानंतर जर खालचं सरकार प्रशासन ऐकत नसेल तर मग आम्ही थांबायचं कसं? बावनकुळे साहेबांना बैठकी घेतल्या, मेंढपाळाच्या बाबतीत दोन दिवसात परिपत्रक काढून सांगितलं.
तर बघा शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातील बच्चूभाऊ कडू यांनी आंदोलन काढलेलं आहे. तर लाखोच्या संख्येमध्ये इथं आंदोलनात इथं शेतकरी उपस्थित आहे शेतकरी मित्रांनो. तर त्याचबरोबर बघा इथं पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. आता इथं वाटत नव्हतं की इतक्या संख्येमध्ये शेतकरी उपस्थित राहतील, परंतु कर्जमाफीचा मुद्दा हा खूप गंभीर झालेला आहे. आणि जे देवेंद्र फडणवीस सोबत बच्चूभाऊ कडूंची बैठक झाली तर त्या बैठकीमध्ये देखील त्यांनी निर्णय घेतला नाही. तर यावर बच्चूभाऊ कडूंनी आता आंदोलन काढलेलं आहे. तर हे आंदोलन एकशे अडतीस किलोमीटर चालणार आहे आणि गावोगावी शेतकऱ्यांच्या घरोघरी जाऊन हे आंदोलन चालू करणार आहे आणि चालू झालेलं आहे. आता हे एकशे अडतीस किलोमीटर इथे शेतकरी पायदळ चालण्याचं आंदोलन चालणार आहे. आता यावर सरकारला पिघलावंच लागणार असं इथं सांगितलं गेलं आहे. परंतु सरकारने आधी आश्वासन दिलं, त्यांचं सत्तेमध्ये सरकार आलं, परंतु त्यानंतरही त्यांनी कर्जमाफीचा मुद्दा हा काढला नाही आणि कर्जमाफी केली नाही. आता लाखोच्या संख्येमध्ये दरवर्षी इथं जसे की गोरगरीब शेतकरी इथं आत्महत्या करत असतो, तर आत्महत्या केलेल्या ठिकाणी देखील आता तिथं बच्चूभाऊ कडू इथं आंदोलन यात्रा घेऊन जाणार आहे. कारण की सरकारला समजायला पाहिजे की कर्जमाफी इथं गोरगरिबांची केली पाहिजे म्हणून, परंतु आता त्यांना ह्या मुद्दा खूप जोरात पेटवलेला आहे. तर कर्जमाफी संदर्भातील बच्चूभाऊ कडूंनी इथं मोठं आणि जोराचं आंदोलन काढलेलं आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आपल्या व्हिडिओला बघत आहात तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच जर का तुम्हाला डेली व्हिडिओ पाहायचे असेल शेती संदर्भातील तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर बघा असा ह्या कर्जमाफीचा मुद्दा असणार आहे. कारण की बघा इथं पावसाळी अधिवेशन आहे आणि दरवर्षी इथं शेतकऱ्यांची नुकसान भरपाई होत असतो आणि पिकासाठी किंवा खत बियाण्यासाठी यांना शेतकऱ्यांना पैसे लागत असतो, तर त्यांना कर्ज काढणे हे अनिवार्य असतो. परंतु आता कर्जमाफी झाली नाही आणि पीक पाणी आल्या नसल्यामुळे ते कर्ज काही परतफेड शेतकऱ्यांकडून करणं झालं नाही, तर त्यावर शेतकऱ्यांचे इथं मृत्यूच असणार आहे अशा पद्धतीने बच्चूभाऊ कडू यांनी सांगितलेलं आहे. परंतु त्यावरही शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, पिकाला भाव नाही आणि वरतून जे अवकाळी पाऊस किंवा दुष्काळ म्हणा, अतिवृष्टी, त्यातूनही शेतकऱ्यांना मरावं लागत असतो. तर असं दररोजचं मरण हे शेतकऱ्यांना पाहावं लागत असतो. त्यावर बच्चूभाऊ कडूंनीच इथं लक्ष दिलं आहे, म्हणून आता हे कर्जमाफी संदर्भातील मुद्दा पेटलेला आहे. तर शेतकऱ्यांसाठी एक अन्नदाता म्हणून बच्चूभाऊ कडू उपस्थित आहे, तर त्यांच्यासोबत तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला देखील उपस्थित राहायचं आहे, कारण की कर्जमाफीसाठी ही बच्चूभाऊ कडूच झटत आहे.
ते जर हटले तर शेती संदर्भातील कोणताच नेता, कोणताच इथं सरकार इथं शेतकऱ्यावर इथं लक्ष देणार नाही, अशा पद्धतीने हे निर्णय आहे शेतकरी मित्रांनो. कारण की बच्चूभाऊ कडूंनीच इथे शेतकऱ्यांसंदर्भातील मोठं इथं भाग घेतलेला आहे आणि त्यांच्या पाठीशी उभा आहे. आता भरपूरसे दिवस झाले आहे की शेतकऱ्यांसाठी ही बच्चूभाऊ कडू लढतच आहे शेतकरी मित्रांनो, परंतु इथं शेतकऱ्यांनी त्यांच्या पाठीशी उभं राहणं हे शेतकऱ्याचं काम असणार आहे. त्यांना जसं की मोटिवेट करणं शेतकऱ्यांचं काम असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आपल्या व्हिडिओला बघत आहात तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ बघायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा.